जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 17 फेब्रुवारी. आजचे बोधवचन. सर्वांशी अत्यंत प्रेमाने, निष्कपट प्रेमाने वागावे. आपल्या बोलण्यामध्ये, पाहण्यामध्ये सुद्धा प्रेम असावे. श्रीराम. प्रेमाशिवाय कोणी जगू शकणार नाही. जीवाची धावाधाव करून चिमणी पिलाला मोठ्या प्रेमाने भरवते. घरट्यात प्रेम आहे, गोठ्यात प्रेम आहे, गुहेत प्रेम आहे, विश्व प्रेमाने भरलं आहे. भगवंत चराचरात आईच्या रूपाने भरला आहे. विश्वनिर्मिती आणि विश्वपालन तो आईच्या रूपानं करतो. म्हणून आई ही प्रेमस्वरूप आणि वात्सल्य सिंधू आहे. आई बाळाशी प्रेमाने, अगदी निष्कपट प्रेमाने वागते, बोलते आणि पाहते सुद्धा. आईचे अमृतभरे बोल कसे असतात? माऊली म्हणते, हे स्वहिताने निववती, परिणामाते जीवविती, सुखाची वाहती लाखोली जीवा. बोलण्यातून जीवाला आत्मप्राप्ती, संकटमुक्ती आणि सुखप्राप्ती व्हावी. अमृतातेही पैजा जिंके अशी वाणी हवी, संजीवन देणारी हवी. प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं. असं असलं तरी संतांचं प्रेम हे व्यापक असतं, सगळ्या विश्वाला व्यापून असतं. आपलं प्रेम संकुचित आणि स्वार्थी असतं. प्रेम कुणावरही करावं हे खरं असलं तरी काशीची गंगा गाढवाला पाजणारे एक नाथच आहेत. असं गाढव प्रेम आपल्याला जमेल?
जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, असं प्रेम तुकाराम महाराजांनाच करता येईल. पसायदानासारखी विश्वप्रार्थना माऊलीलाच शोभते. महारोग्यांच्याकडून आनंदवन फुलवण्याचं काम बाबा आमट्यांनाच शक्य झालं. कुणावरही प्रेम करता येत नाही, प्रेम असावं लागतं. प्रेम स्वयंभू आहे, ते अंतरात सुप्त असतं, ते आत्मरूप असतं. ज्यांना आत्मसाक्षात्कार झाला अशा संतांना प्रेमाचा साक्षात्कार होतो. ते दिव्य प्रेम संतांच्या देहातून प्रगट होते. ते वात्सल्य त्यांच्या वाचेत, स्पर्शात आणि दृष्टीत दिसते. प्रेमाचं नाटक करायची जरूर नसते, ते स्वाभाविकरित्या सहज प्रकट होते. प्रकाश देण्यासाठी सूर्याला दवंडी पिटायला लागत नाही. सूर्याबरोबर त्याचा प्रकाश सहस्त्र किरणांनी चराचराला आलिंगन देतो. तसं हृदयात दिव्य प्रेमाचा साक्षात्कार झाला की देहाच्या प्रत्येक हालचालीत तो सहज दिसतो. I love you म्हणत त्या दिव्य प्रेमाचं प्रदर्शन करण्याची जरूर नाही. पण हे सगळं झालं ते दिव्य प्रेमाचा साक्षात्कार झालेल्या संतांच्या आचरणाचं विवरण. असा दिव्य साक्षात्कार झाल्यावर प्रेमाचा स्वाभाविक आविष्कार होईल. तोपर्यंत नामस्मरणाची Sadhana करणाऱ्याने काही पथ्ये पाळावीत. म्हणून महाराज सांगतात की सर्वांशी अत्यंत प्रेमाने, निष्कपट प्रेमाने वागावे. आपल्या बोलण्यामध्ये नव्हे, पाहण्यामध्ये सुद्धा प्रेम असावे. अशा प्रेमपूर्ण आचरणाने चित्तातील विकार आणि वासनांचं कुशील जळमट धुतलं जाईल आणि शुद्ध चित्तात आत्मप्रचिती येईल. म्हणून संतांचा हा कळकळीचा उपदेश साधकांच्या आत्मोन्नतीसाठी असतो. श्री समर्थ म्हणतात, नेमकेची बोलावे, शब्द निवडून बोलावा, परांतरास न लावावा ढका, आत्मवत परावे ते मानीत जावे, कठीण शब्दे वाईट वाटते, जे दुसऱ्यास दुःख करी ते अपवित्र वैखरी, पेरिले ते उगवते. असा बोलण्याचा किती सांगोपांग विचार आहे हा.
हा सगळा विचार बोलताना केला तर वाणीत का नाही अमृतत्व येणार? बोलण्यासारखीच दृष्टीही हवी. आपल्या बाळाची वाट पाहताना दृष्टी कशी भावविव्हळ होते. माऊली म्हणते, का स्नेहाळू माये तान्ह्याची वाट पाहे, तिये दिठी आहे हळुवारजे. अशी स्नेहाळू दृष्टी हवी आणि स्पर्श शक्तिपात करणारा हवा. श्रीकृष्णाने आलिंगन दिले आणि ये हृदयीचे ते हृदयी घातले आणि द्वैत न मोडता आपणा ऐसा केला. आपलं वागणं कृत्रिम नसावं, सहज निर्मळ असावं, नैसर्गिक असावं. संत आणि निसर्ग सहजता शिकवतात. कोकिळेच्या कंठात पंचम असतो, ती तारा जुळवून गात नाही. निर्झराचं गाणं ऐकून रवींद्रनाथांचं भान हरपलं. सूर्य सहजपणे तिमीर हरण करतो, चांदणं सहजपणे तापलेलं वाळवंट थंड करतं, तसं अगदी सहज सर्वांशी अत्यंत प्रेमाने, निष्कपट प्रेमाने वागावे. आपल्या बोलण्यामध्ये नव्हे, पाहण्यामध्ये सुद्धा प्रेम असावे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.